भारतीय कृषी संशोधन परिषद तथा केंद्रीय मत्स्य औद्योगिक संस्थेच्या मुंबई संशोधन केंद्राने अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत स्वच्छता आणि मासे आणि मत्स्य उत्पादनाचे मूल्यवर्धन या विषयावर खालापूर तालुक्यातील वावोशी या ठिकाणी महिलांकरिता मार्गदर्शनपर प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भीमनगर येथील 21 महिलांनी सहभागी होऊन या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. भारतीय कृषी संशोधन परिषद तथा केंद्रीय मत्स्य प्रौद्योगिक संस्थेच्या मुंबई संशोधन केंद्र महाराष्ट्रातील समुदायासाठी दरवर्षी 3 दिवसीय प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित करते. त्याच अनुषंगाने खालापूर तालुक्यातील वावोशी भीमनगर येथे अनुसूचित जाती उपयोजना योजनेअंतर्गत 20 डिसेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीत स्वच्छता आणि मत्स्य आणि मत्स्य उत्पादनाची हाताळणी आणि मूल्यवर्धन हा कार्यक्रम संपन्न झाला. केंद्रीय मत्स्य प्रौद्योगिक संस्थेच्या मुंबई संशोधन केंद्राचे वाशी नवी मुंबईचे प्रभारी वैज्ञानिक डॉक्टर अभय कुमार आणि कार्यक्रम समन्वयक यांनी मासे आणि मत्स्य उत्पादनाची स्वच्छता आणि हाताळणी मूल्यवर्धन या विषयावर महिलांना प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक करून दाखवले.
नमस्कार. एक्चुअली ये कार्यक्रम सेंट्रल गवर्नमेंट है, भारत सरकार के अधीन आता है, शेड्यूल कास्ट सब प्लान के अंतर्गत, जिसमें हम क्योंकि मैं केंद्रीय मात्स्यिकी प्रौद्योगिकी संस्थान से हूँ और हम लोग मात्स्यिकी में रिसर्च करते हैं, मात्स्यिकी में मेनली हम लोग का काम है। तो इसमें क्या करते हैं कि जो हम लोग मात्स्यिकी में जो रिसर्च होता है और उसमें हम लोगों का एक वैल्यू एडिशन भी एक पार्ट है, जिससे कि हम लोग मूल्यवर्धित जिसको बोलते हैं, जिससे कि लोगों को मछली तो जनरली लोग ऐसे पकड़ते हैं, नॉर्मली खाते हैं, लेकिन उससे क्या बेनिफिट हो सकता है, उसका मूल्य वर्धन कैसे हो सकता है, उसके बारे में ये ट्रेनिंग हम लोगों ने कराया था। ये mainly schedule caste sub plan के अंतर्गत आता है।
या कार्यक्रमात माशांची साफसफाई आणि कटिंग करताना व त्यापासून पदार्थ बनवताना स्वच्छता कशी राखावी आणि फिश लोणचे, fish ball, fish cutlet, fish finger आणि बटरफ्लाय कोळंबी इत्यादी विविध मूल्यवर्धित मत्स्य उत्पादनांची तयारी कशी करावी याचे प्रात्यक्षिकही प्रशिक्षणार्थींना करून दाखवण्यात आले.
और इसमें हम लोगों ने पांच प्रोडक्ट बनाया और पांच प्रोडक्ट जिससे value fish ball, fish cutlet, fish finger और बटरफ्लाई श्रिम्प ये बनाया, जिससे कि इन लोग ये बना करके अपना सोशियो इकोनॉमिक कंडीशन में सुधार ला सकते हैं। और इसमें हम लोग कुछ इनको इनपुट भी दिया, जिसका इस्तेमाल करके ये लोग और आगे बढ़ सकते हैं। अगर इन्हें किसी तरह की परेशानी होगी प्रोडक्ट बनाने में या किसी तरह का भी रिलेटेड टू फिशरीज, तो हम लोग से कंसल्ट कर सकते हैं।
भीमनगर वावोशीमधील पंचशिला महिला बचत गटाच्या विशेष प्रयत्नाने आयोजित केलेल्या या प्रशिक्षण कार्यक्रमात एकूण 21 महिला स्पर्धकांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. या कार्यक्रमादरम्यान सहभागी महिलांना प्रशिक्षण पत्रक वाटप करण्यात आले. तसेच या प्रशिक्षणार्थींना त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांचा छोटासा अन्न उपक्रम सुरू व्हावा या हेतूने त्यांना insulated fish bag, ice box, meat mincer, sealing machine, weight machine, pressure cooker, gas stove आणि मिक्सर अशी विविध उपकरणे संस्थेकडून देण्यात आली आहेत.
आपल्याला फक्त घरामध्ये आपण नॅचरली मच्छी फ्राय किंवा कालवण भात एवढंच करून खायची फक्त माहिती आहे. तर सरांनी, मॅडमनी, म्हणजे पर्सनली मॅडमनी महिलांना जे प्रशिक्षण दिलं ते खरंच खूप उत्तम होतं. यापुढे नक्कीच जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यामध्ये पुढे जाऊन काहीतरी महिलांना एक उद्योगासाठी हातभार लागेल.
या गोष्टी म्हणजे आपल्याला अशा 5 स्टार 7 स्टार अशाच हॉटेलमध्ये खायला मिळतात. तर सरांनी आम्हाला छान असं प्रशिक्षण दिलं आणि त्यांच्या टीमने आम्हाला असं छान असं प्रशिक्षण.
तसंच सरांनी तुम्हाला काय जे प्रशिक्षण दिलं 2 दिवसात त्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे उपयोग करा.
तुमची जी एकत्रितरित्या काम करण्याची पद्धत किंवा तुम्ही जे आवडीने अगदी शिकत होतात, करत होतात, त्यामुळे तुमचे सुद्धा मी आभार मानते याच्यामध्ये. आणि जे आता आपल्याला वेगवेगळे मच्छीचे आयटम शिकवले त्याचा आपल्या फ्युचरमध्ये किंवा भविष्यामध्ये आपण नक्कीच त्याचा जास्तीत जास्त फायदा करू.
या प्रशिक्षण कार्यक्रमादरम्यान वावोशी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच दीपा शिर्के, माजी उपसरपंच सुनीता भालेराव, CRP Ashwini More, anganwadi सेविका पल्लवी मोरे, भारतीय कृषी संशोधन परिषद तथा केंद्रीय मत्स्य प्रौद्योगिक संस्थेच्या मुंबई संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर रेहाना राज, श्रवणकुमार शर्मा, संगीता गायकवाड, मुख्य तांत्रिक अधिकारी तुळशीराम वाघमारे, वरिष्ठ तंत्रज्ञ सहाय्यक सूरज पाटील आणि भीमनगरमधील महिला वर्ग आदी उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वावोशी.